मित्रांनो, शेतकऱ्यांना आसमानी तसेच सुलतानी संकटांचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर जंगली प्राण्यांचा आणि गावठी सांडांचा सुद्धा सामना करावा लागतो. असाच एक गावठी सांड एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसून सन नासधूस करत आहे. आपण बघू शकता मित्रांनो, कपाशीच्या पिकामध्ये घुसून तो कपाशीचे नुकसान करत आहे. कपाशी पिकामध्ये चांगलीच नासधूस त्याने माजवली आहे. या सांडाला बघून सन तेथील शेतकरी त्या सांडाला हुसकवण्यासाठी हातात काठी घेऊन सन सांडाजवळ आलेले आहे. तरी पण तो सांड त्यांना दाद देत नाही. तो शेतकरी कसा तरी त्या सांडाला हुसकवण्याचा प्रयत्न करत आहे. एक शेतकरी मोठ्या हिमतीने आपल्या हातामध्ये काठी घेऊन सन त्या सांडाजवळ जाऊन सन त्याला हुसकवण्याचा प्रयत्न करत आहे. दोन अजून शेतकरी त्याच्या मागे आहेत. हा सांड मारकना असून सन त्या शेतकऱ्यांना तो डोकवत आहे. तरी पण हा शेतकरी हातात काठी घेऊन सन मोठ्या हिमतीने आपल्या पिकाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या सांडाला हुसकवून देतोय. तो सांड हे बघून सन चिथावतो आणि सरळ त्या शेतकऱ्यावर धावून जातो आणि त्या शेतकऱ्याला जोरदार धडक देऊन सन त्याला खाली पाडतो आणि आपल्या शिंगांनी त्याला तिथेच मारायला सुरुवात करतो. हे बघून सन अजून दोन शेतकरी त्याला वाचवण्यासाठी येतात, तरी पण हा सांड त्याला चांगलाच दाबून सन धुळसकवतोय. मित्रांनो, आपण ते दोन शेतकरी सहकारी त्याला वाचवण्यासाठी पुढे येतात. आपल्या हातात एक शेतकरी काठी घेऊन सन भिरकावतो. तेवढ्यात तो खाली पडलेला माणूस कसा तरी आपला जीव मुठीत घेऊन सन पुढे पडतो. मित्रांनो, तो सांड तरीही तिथून काही हलताना आपल्याला दिसत नाही. तो त्यांच्याकडे एकटक बघत राहतो. हे शेतकरी अखेरीस माघारी फिरतात आणि दूर पळून जातात. मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना आपल्या पिकाला वाचवण्यासाठी शेतात रात्रंदिवस मेहनत तर घ्यावी लागतेच, पण अशा जंगली प्राण्यांपासून आणि गावठी सांडांपासून सुद्धा आपल्या पिकाला वाचवावं लागतं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावर भरपूर अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, या शेतकऱ्यांना माझा सलाम आहे जे आपल्या जीवावर खेळून सण आपल्या पिकाला वाचवत आहेत. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, या सांडांचा बंदोबस्त करायला पाहिजे. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, नंदी महाराज आज काही जास्तच त्वेषात दिसत आहेत. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.